WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे येथे सामाजिक उपक्रम. ७६ वर्षीय केरू बळु बच्चे (नाना) यांचे प्रेरणादायी कार्य. बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा येथील ७६ वर्षीय ज्येष्ठ नागरिक केरू बळु बच्चे (नाना) हे गेल्या 6 महिन्यांपासून रोज सकाळी बच्चे सावर्डे येथील एस.टी. स्टँड परिसरात स्वच्छता करीत आहेत. वयाच्या या टप्प्यातही त्यांनी घेतलेली सामाजिक जबाबदारी ही गावकऱ्यांसाठी तसेच तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सकाळी 7 ते 9 या वेळेत झाडू घेऊन ते एस.टी. स्टँड परिसरातील कचरा साफ करतात. प्रवाशांना स्वच्छ व स्वास्थदायी वातावरण मिळावे, गावचे नाव स्वच्छतेबाबत पुढे यावे, या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. केरू बळु बच्चे (नाना) यांचा हा स्वच्छतेचा उपक्रम गावातील सर्वांसाठी आदर्शवत आहे. त्यांच्या जिद्दीमुळे गावात स्वच्छतेबाबत जनजागृती होत आहे. स्थानिक युवकांनीही नाना यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करावा. समाजाच्या सेवेसाठी कोणतेही वय अडथळा ठरत नाही, हे उदाहरण केरू बळु बच्चे (नाना) यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. स्वच्छता हीच सेवा हा संदेश त्यांनी प्रत्येक कृतीतून दिला असून त्यांचा हा उपक्रम केवळ गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरत आहे. Warana न्यूजसाठी कुमारी डॉ. ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.